बघा, ए, बी आणि C 3:2:5 या प्रमाणात आहेत. तर C ला 1260 रुपयामधून एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न. प्रश्नाचा अर्थ असा की हे 1260 रुपये ए, बी आणि C या तिघांमध्ये वाटायचे. वाटपाचं गुणोत्तर 3:2:5 असा या गणिताचा अर्थ. इथं तिघ जण अर्थात त्यांची नावं इथं मांडा, ए, बी आणि C. वाटपाचं गुणोत्तर आहे लेकरांनो, लक्ष द्या, 3:2:5. प्रश्न C ला 1260 रुपयामधून एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न काढण्यासाठी चलपद यक्स वापरा, म्हणजे प्रत्येकाचा वाटा किती हे आम्हाला कळेल. आता हे सर्व गुणोत्तर वाटपाचे इथं अधिक स्वरूपात समोर वाटपाची ही रक्कम 1260 रुपये, यांची बेरीज 3 2 5 5 10 यक्स बराबर 1260 रुपये. यक्सला एकटं करू, 1260 कडे जाताना 10 भागीला शून्याला शून्य गायब, यक्स म्हणजे काय तर 126 रुपये. आल्या यक्सची किंमत इथं आपल्याला C ला 1260 रुपयामधून एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न, म्हणून सीचं वाटपाचं गुणोत्तर 5 यक्स मध्ये आल्या यक्सची किंमत टाका. जसं की 5 गुणिला यक्सची मिळालेली किंमत 126 रुपये बराबर हा गुणाकार 5 सक 30, 3 5 2 10 3 13 1 5 1 5 1 6, 630 रुपये हा सीचा वाटा. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्यायामध्ये दर्शवलेलं नाही, म्हणून डी यापैकी नाही हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलीही अडचण असू द्या, गुगलवर प्रश्न टाईप करा, नंतर गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं टाईप करा, लगेच प्रश्न सापडेल. जर का सापडलाच नाही तर आव्हानात्मक वाटणारा तुमचा प्रश्न या नंबरवर पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.